असल्या जरी चार भिंती, घर नुसतं घर नसतं. जीवनाच्या प्रवासातलं ते एक सुंदर स्वप्न असतं, ते एक सुंदर स्वप्न असतं. छोटंसं का असेना, पण आपल्या हक्काचं घर असावं असं प्रत्येकाचं स्वप्न असतं. पण प्रत्येकाला ते त्याच्या उभ्या हयातीत स्वतःच्या ताकदीवर शक्य होतंच असं नाही. काही वेळा पैसा अपुरा, तर कधी मनुष्यबळ अपुरे, कधी सरकारी योजनेत बसत नाही, तर कधी समाज, भाऊबंद यांच्या दडपणाखाली घराची जोडणी घालायची हिंमतच होत नाही. आणि मग परिस्थितीपुढे हतबल झालेली माणसं शेवटी आपलं नशीब म्हणत जे जसं आहे तसंच स्वीकारायचं हा पर्याय निवडतात. आणि कितीतरी लोक घराशिवाय, निवाऱ्याशिवाय, सुरक्षित भिंतींशिवाय आपली इज्जत आबरू सांभाळत मनाशीच म्हणतात, हा फेरा नियतीचा, ही साधी चक्कर नाही, मरणाचे उपाय लाखो, जगण्याला उत्तर नाही. मी झाकू आता कुठवर, उघड्यावर पडलं जगणं, कपड्यांच्या झाल्या चिंध्या, जखमांना अस्तर नाही. मरणाचे उपाय लाखो, जगण्याला उत्तर नाही, जगण्याला उत्तर नाही. पण याच जगण्याचं उत्तर आम्ही शिवम आध्यात्मिक व सांस्कृतिक विकास प्रतिष्ठान घारेवाडी यांनी शोधलं आहे. ऋणानुबंध उपक्रमांतर्गत आदरणीय इंद्रजीत देशमुख साहेब काकाजी यांच्या मार्गदर्शनाखाली वंचितांना व गरजूंना निवारा बांधून देण्याचा विचार म्हणजे स्वार्थाच्या वादळात माणुसकीचा लावलेला दिवाच म्हणावा लागेल. आणि म्हणूनच मांढरे येथील युवराज नलवडे या दिव्यांग कुटुंबियांच्या निवाऱ्यासाठी शिवम प्रतिष्ठाननी दिलेल्या हाकेला हजारो हातांनी प्रतिसाद दिला आणि सुरू झाला एक प्रवास ऋणानुबंध क्रमांक 5 या मायेच्या घराचा. शिवम प्रतिष्ठान कोल्हापूर विभाग आणि आमचे मार्गदर्शक महाराष्ट्रातील प्रसिद्ध समाज प्रबोधनकार आदरणीय इंद्रजीत देशमुख साहेब काकाजी यांच्या संकल्पनेतून ऋणानुबंध 5 हा उपक्रम आपण हाती घेतलेला आहे.
घर तर बांधूच, पण निश्चितपणानं मूल्यांची जी घरं आहेत ती घरं बांधण्याचं काम निश्चितपणे आपल्या सर्वांच्या माध्यमातून एवढीच अपेक्षा करतो मी थांबतो.
साथ चले तो जीतेंगे, हाथ में हाथ चले तो जीतेंगे, जीतेंगे सारे दावे सारे वादे जीतेंगे, जीतेंगे दिल के ये मजबूत इरादे जीतेंगे.
जय हो. जीतेंगे, हाथ में हाथ चले तो जीतेंगे. तुम और मैं अगर हम हो जाएं तो ही बस हम जीतेंगे, वरना जीते भी तो अंदर अंदर बस गम जीतेंगे. तो हाथ छोड़ना मत, जज्बात तोड़ना मत, हम तूफानों में बनके औलाद चले तो जीतेंगे, साथ चले तो जीतेंगे, हाथ में हाथ चले तो जीतेंगे. दावा है, दावा है, जीतेंगे, वादा है, वादा है, जीतेंगे, हर पर्वत को दिक्कत को तोड़ेंगे, अपनों से अपनों को जोड़ेंगे.
समाजातल्या असंख्य दातृत्वशील व सहृदयी व्यक्तींनी शिवम प्रतिष्ठानच्या संकल्पाला बळ दिलं आणि या मायेच्या घराचा पाया त्यांच्या विश्वासावरच रचला गेला. कुणाचा घाम तर कुणाचा दाम, कुणाचा पत्रा, कुणाचे सिमेंट, कुणाचा खिळामुळा तर कुणाचे आशीर्वाद आणि शुभेच्छा. काय सांगावं आणि किती मोजावं. काही व्यक्ती पण अशा की नाव न सांगण्याच्या अटीवर पैसे पाठवतात. ना नातं, ना गोतं, ना मित्र, ना परिवार, फक्त व्हॉट्सअपच्या एका स्टेटसवर हजारोंची मदत पाठविणारी माणसं 21व्या शतकातही माणुसकी जिवंत असल्याची साक्ष देतात. आनंदाचे आवारू मांडू जगा या ब्रीदवाक्याने व काकाजींच्या अनमोल मार्गदर्शनाने प्रेरित झालेला शिवम परिवार कोल्हापूर अशा संवेदनशील दात्यांच्या समोर नतमस्तक होत आहे. आपण सर्वांनी दाखवलेला विश्वास आम्हाला कर्तव्याची जाण आणि जबाबदारीचे भान देऊन जातो. नियतीने अन्याय केलेल्या मुक्या, बहिऱ्या आणि दिव्यांग कुटुंबियांच्या घरासाठी आपण माणुसकीची एक वीट बनलात. आम्ही शिवम परिवार सदैव आपल्या ऋणातच राहू.
मित्रांनो, शिवम प्रतिष्ठान हे फक्त एक माध्यम आहे. खरं श्रेय तर तुमच्यासारख्या कर्णहृदयी दात्यांचं आहे. तुमच्या या अनमोल सहकार्यामुळे एका हतबल आजीला हक्काचा निवारा मिळाला, एका बहिणीला मायेचं घर मिळालं, दादाला अभ्यासाची खोली मिळाली आणि एका आईला हक्काची चूल मिळाली. अखंड महाराष्ट्रभर पायाला भिंगरी लावून फिरणारे आमचे मार्गदर्शक, प्रेरणास्थान गुरुवर्य इंद्रजीत देशमुख साहेब काकाजी यांनी हा निर्भेळ आनंद मिळवण्याची व सेवा करण्याची संधी आम्हाला दिली. त्याबद्दल त्यांच्या चरणांवर नतमस्तक होऊन आपल्या सर्वांचा आशीर्वाद व शुभेच्छा अशाच सोबत असाव्यात एवढीच प्रार्थना करतो.
जय हो, मंगल हो.
संकल्प बोल के हम तो निकल पड़े, हर द्वार खोल के गगन कहे विजयी भव, विजयी भव. गगन कहे विजयी भव. है रात की सुरंग भटकी है रोशनी, है छटपटा रही रोशनी. गगन कहे विजयी भव.
सौंधी सौंधी मिट्टी बारूदी हो गई बावरे, भोली सी तेरी बांसुरी खो गई सावरे.
घायल है तेरा जल, तू नदी है राह बदल, पानी बुलबुला रहा है कल कल कल, तू निकल तू निकल. माटी ने तेरी आज पुकारा, धरती ये पूछे बारंबारा, लुट रहा ये चमन तेरा वतन, आंखों से अपनी लुट रहा ये चमन तेरा वतन, आंखों से अपनी. संकल्प बोल के हम तो निकल पड़े, हर द्वार खोल के गगन कहे विजय भव. गगन कहे विजय भव. ओ विजयी भव.
घारेवाडी यांच्या वतीनं ऋणानुबंध जो उपक्रम आपण चालू केला त्याच्यातलं पाचवं पुष्प आपण इथं गुंफलेलं आहे. खरं तर हा ऋणानुबंध नावाचा उपक्रम
जी शिवमची टीम तिने पूर्ण आम्हाला मदत केली पूर्ण 2 महिने.
आपल्या सगळ्यांसाठी आपले आईवडील, आपले नातलग, आपले गुरुजन सगळे जरी असले तर खऱ्या अर्थानं जीवनाची खरी दिशा, जीवनाचा खरा मार्ग जर आपल्याला कोणाकडून मिळाला असेल तर ते सन्माननीय काकाजी आहेत.
म्हणजे खरे भावना आणि खरोखर काम होतंय.
हे फक्त शिवम प्रतिष्ठानमध्येच होऊ शकतं.
जी माणसं आहेत त्याच्यापासून आमचं चांगलं झालेलं आहे आणि तिच्या काम तुझ्या त्याच्याकरता आमचं सगळं सर्व चांगलं झालं आहे. तसं की आम्हाला आशीर्वाद चांगलाच असावा आणि ही माणसं होती म्हणून आमच्या त्या सुद्धा केलेले आहेत आणि तिच्या कारण आमचं चांगलं झालेलं आहे.
ऋणानुबंधाचा सिद्धांत असं सांगतो की आपण सगळं घेऊन येत असताना, जन्म घेऊन येत असताना आपल्यावर अनेक जणांचं ऋण असतं. उगाच कुणी कुणाच्या आयुष्यामध्ये येत नाही, उगाच कुणी कुणाला मदत करत नाही, उगाच कुणी कुणावर प्रेम नाही करत, उगीच कुणी कुणाच्या वाटेवर चालत नाही. हे जन्मोजन्मीचे ऋणानुबंध असतात आणि ऋणानुबंध जे सुरू आहेत, सुलाईचं मगाशी बोलताना शेवटी ते धन्यवाद म्हटल्यानंतर अंगावर काटे आले. या वयामध्ये दृष्टी नसताना एक धन्यवाद, कृतज्ञतेची जाणीव ठेवत असताना जीवन समृद्ध होतं कसं याचा अनुभव येतो. माणसं shower blessings are powerful blessings असं म्हणतात. कुठल्याही कार्यक्रमाला पाऊस पडला तर तो जगातला सगळ्यात मोठा आशीर्वाद आहे, कारण परमेश्वर तो हजारो धारांनी खाली बरसत राहतो आणि तो आशीर्वाद सुद्धा या कार्यक्रमाला आहे. म्हणजे त्याला सुद्धा हे पटलंय आणि म्हणून तो भरभरून तो आपल्यासाठी जलाभिषेक करतो आहे. त्याचंही ऋण व्यक्त करतो. धन्यवाद.